माझे लोक आहेत.
अहो, तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाही
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
हे असले विचारांना समर्थक नाही म्हणलं का?
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
असल्या ऐका हो.
मी वाद करायला आलेलोच नाहीये,
हो, वाद शब्द काढू नका आणि त्यात उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही.
मी वाद करायला आलेलोच नाहीये. ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
गेला का?
करताय केला का नाही करताय?
पण मग माझ्यावर का लादी का? मी त्यांना सांगायला लागलो ना धमकी.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
कॉर्डलेस ऑन करना मेरा.
बाकीचे बोलू नका.
मग तुम्ही IT सेलचं कशाला सांगता? मला काय करायचं IT सेलचं?
हो, लगेच निषेध होतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती? काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले IT सेलचा काय संबंध आमचा? ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी.
बूम ऑन किया तूने?
आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाहीये. आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ 19,000 माझे फॉलोअर्स आहेत, 5,000 माझे फ्रेंड आहेत.
हो.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, SC समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादा, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? की आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे ना, अहो आहे ना,
मोबाईल नीचे.
तुम्हाला आहेच ना.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं.
तुम्ही सगळ्या जाती धर्माचं, तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता. ते मूर्खपणा आहे, ते मूर्खपणा आहे ना.
हे कितपत योग्य आहे?
आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे 8,000 झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या आहेत. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं.
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो. आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून मी त्या दिवशी जे शब्द गेले ते तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला आणि समर्थनच नाही.
यार.
आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते. एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
काय म्हणतात दादा की काय म्हणतायत की तुम्ही जाती बाहेर एक मिनिट.
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये.
तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला, म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललं.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना, प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
हे निषेधार्थ.
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
या असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. असल्या, ऐका हो, नका रडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
या असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे.
ते लोक अहो समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही, फेमर्थक नाही.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
आणि मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
मग त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत?
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई, तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
नाही, मी सांगतो, मी सगळ्यांना पुन्हा
एक
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही शोभत.
पुन्हा आव्हान करून सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे
महिलांच्या बाबतीत
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
सांगतो आता, आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी 1 मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो आज.
आता तुमचं परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळानं प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचं
नक्की दादा, धमकी नको किंवा काही अश्लील बोलणं नको.
नाही, नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना,
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणतील तुम्हाला. आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं, पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचो.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच
वातावरण एवढं
याच्यासाठी नाही.
तुमच्या बाजूने झालो, तरी पण तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण आणायला लागला का?
आ गए इतनी जल्दी?
नाही नाही नाही, राजकारणाचा विषयच नाही.
मी 1 मिनिटात ऐकून झालो ना, 1 मिनिटात झालो का नाही?
हा राजकीयच विषय नाहीये.
तुमच्याकडून झालो का नाही 1 मिनिटात?
आम्ही एक मिनिट, एक मिनिट, आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
मग आता तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का नाही?
आम्ही फक्त माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अरे बाबा, अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं की, पण मी 1 मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून 1 मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या तुम्ही. हो, आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येत सर.
त्याच्यामुळं मी 1 मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं,
राम, थोडं मागे हो.
आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा आम्ही कधी कुणाला जातीभेद केला का काम करताना?
ते आंदोलन होऊन जाईल, ते होऊन जाईल. अरे बाबा, मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करतायत, केला का नाही करतायत?
पण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना त्या पद्धतीनं माझ्या.
अरे आता तुमच्या
तुम्ही जे बोलता तुमचं ऐकतात लोक, म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, 1 मिनिटात काय म्हणलो मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं.
तुमचे लोक ऐकतात तुम्हाला मानतात म्हणून तुमच्याकडे आलो.
झापतोच म्हणून मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चा करतोय ना, तेच तर सांगतोय ना तुम्हाला. कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलेच्या बद्दल खपून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणलो मी, त्यांना खपून घेणार नाही, मी सेपरेट प्रेस घेणार.
जातीचे नाव सुद्धा देतात सर.
जातीचा नाही काय संबंध नाही इथं.
कुंभार, चांभार, माळगुंडे त्यांना
महिलेच्या बाबत जात नाही काय
एम्बियंस एम्बियंस देख
मारावा असे म्हणतात, बायका सुद्धा म्हणतात.
महिलेच्या बाबत
रिक्षाने
है उधर है,
नाही.
कुंभार आणि संभार असे म्हणतात.
अभी दूर दूर रखा हुआ है,
चुकीचं आहे.
हो, IT सेलला किती फेक
मी
वो चालू करता हूँ।
अकाउंट असतात?
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचं म्हणतो.
IT सेलला किती फेक अकाउंट आहेत? की तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना.
ए इसरार इसरार मेरा कैमरा ये कॉर्डलेस चालू करो।
IT सेलला कोण किती फेक अकाउंट आहे, आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, पण तुम्हाला असं का म्हणता?
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे
मी सगळं करून घेतो बस.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटलाचे समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
ए मैं कॉर्डलेस ऑन करना मेरा,
पण पोस्ट कोणत्या आहे?
बाकीचे बोलू नका.
तुम्ही IT सेलचं कशाला सांगता?
हा,
मला काय करायचं IT सेलचं?
तुम्ही कशाला बोलता?
नाही नाही, IT सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
करना कॉर्डलेस ऑन,
हो गप्पा हो.
मी IT सेलचं बोलले का काही?
ये कॉर्डलेस ऑन करना,
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा मग, तुम्ही बी आरडू नका, तुमच्याकडून झालोय ना मी.
चालू किया मैंने, चालू करना बस.
आम्ही तुमच्याकडून झालो, तुम्ही बी आमच्या नका करू मग.
आणि
हाँ सर बोलो ना।
IT सेलचा विषय काय आला तिथं?
अरे IT sale म्हणजे म्हणून काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
आरक्षणासाठी भांडा फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे,
करता हूँ सर, अकेला है मैं इधर,
आमची वैयक्तिक अकाउंट आहे.
अहो तुम्ही
अकेला क्या क्या करूँ।
एवढंच म्हणायचंय.
अर्धा किलो म्हणजे तुम्हाला असं दाखवायचंय का काय गोंधळ?
आई बहिणी
हाँ ना, ये करा मैं
आम्ही तुमच्याकडून झालो एक मिनिटात.
आम्हाला काही दाखवायचं नाही,
बूम का चालू,
तुमचा भेद केला का मी?
आम्हाला काही
एक आदमी क्या क्या करूँ।
अहो भेद केला का मी?
दाखवायचं नाही.
आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच निश्चित म्हणतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती? काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले IT सेलचा काय संबंध आमचा? माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना, पण मी तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका. मी तुमच्याकडून झालोय. हा,
आम्ही शांत,
आपल्याला हे काय
मी तुमच्याकडून झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आलो तेव्हापासून शांततेशी बोलतोय.
आपण यांना भेटायला आलो, यांचं नाही
लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांच्या काळजीचं नाही, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली.
सगळे शांत राहा, तुम्ही नका बोलू.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलून दाबू नका तुम्ही महिला. मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो. कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल, शब्द दिला आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
2 मिनिटं थांबा. आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन
एकदा शब्द दिला ना, माग सरकत नसतो मी.
एक मिनिट, हो, एक मिनिट थांबा.
तुम्ही आवाज वाढवता,
काही आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत. एक दोन मिनिट थांबा, एक दोन मिनिट. ते नंतर झालं आमचं, आमचं झालंय. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला आम्ही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका मीडियात, उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही, तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
मी वाद करायला आलेलोच नाहीये, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया सुरू आहे, मीडिया समोर वाद वाद नका म्हणते.
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये.
तुम्ही ऐकून घेता का ते आत बाहेर जायचा गोंधळ सुरू आहे.
तुम्ही काय म्हटले? एक दोन मिनिट, एक दोन मिनिट थांब, 2 मिनिटं थांब.
आत बाहेर गोंधळ.
बाहेर आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हट्ट एवढा?
दोनच मिनिटं थांबा. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
चला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, आत येऊ दे ना.
सोड ना दादा.
काय अर्थाने दिलं अर्थाने सांगा.
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही.
आणि तुम्ही बी गृहमंत्र्याला शिकवा, मला याचा अर्थ शिकवा, फसू नका म्हणा मराठ्यांना.
बाकी नाही, नाही कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
याचा अर्थ त्यांना बी शिकवा. याचा सोबत तुमच्या आहे कंटिन्यू, अर्ध्या रात्री फोन करा, पण मला जसं दिलं तसं त्यांना एक द्या की बाबा जातीवर नका अन्याय करू म्हणून.
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही. आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच यांचं बोलायची काही गरज नाही. की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर.
नाही
फक्त मराठीच नाही तर एक सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जातं. एकंदरीतच हा कोणत्या पक्षाचा जातीचा विषय नाही, महिलांबद्दलचे ज्या पोस्ट असतात त्याबद्दलचा प्रश्न आहे.
हो, मी असं कधीच कोणाचं समर्थन करणार नाही, कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही. मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय, तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी यूज करता, आईसाठी यूज करता आणि दुसऱ्याच्या आई बहिणीवर लगेच तुम्ही शिव्यागाळ करता, हे कितपत योग्य आहे? हे चुकीचं आहे.
पाटलांचं असंही म्हणणं होतं, तुम्ही ताई म्हणून आले असता, मात्र हे पक्षाचं गळ्यात टाकून का ही वेळ का?
पण याच्यामध्ये
पक्षाचं गळ्यात टाकून याच्यासाठी आलो कारण आम्ही पक्षाचे काम करतो ना, आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडताना असं नाही की मी फक्त एक महिला ओबीसीची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाचे पण पदाधिकारी आहेत, असं नाही आहे ना. जरी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय तुम्ही मांडताय आणि मराठा समाजाच्या हितासाठी तुम्ही बोलताय, तर आजपर्यंत मला तुम्ही सांगा की उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री कोणत्या व्यक्तीने सांगितलंय का आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही?
काय म्हणणं होतं, महिला कशासाठी आल्या होत्या?
नाही, त्या सगळ्या भाजपाच्या ताई आल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात, म्हणजे सोशल मीडियावर, ते निषेध आहे, हे असलं मला नाही पटत. कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांचे असतील तरी पण महिलांबद्दल उगं लिहू नका, काय हे चांगलं नाही, हे पटणार नाही मला.
कारण महिला महिला असती. भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती, मी जागेवर थांबवली होती. मला महिलांबद्दल नाही सहन होत. हां, जर माझ्याकडून काही घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मला खूप लागलं, मी मनातून बोलतो, कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणू त्याला, त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देता. हां, तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य. याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही. तो मग कार्यकर्ता बी नाही, मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही, एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. उगा ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला 6-7 महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर, ते नाही सहन होऊ शकत आपल्याला अजिबात. पण त्यांनीही राजकारण करू नये.